5ला नांदोसी, 6ला गराडे, 7ला आसनी आणि 8ला मुरुम. हा या मैदानातील 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चढवली. भव्य दिव्य असं पुणे जिल्हा केसरी कोंढणपूर गराडीकरांचं मैदान आणि 8 पळतोय. 8 मध्ये कोण होणार गट पास. आडे आलं सुंदर अशी गाडी पळतोय. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 8चा निकाल, निकाल आणि निकाल. 8चा निकाल तास क्रमांक 3 मधून पाहिलेली साहेबराव गायकवाड वडकी पुणे या गाडीचा 1 नंबराला विजय झाला. गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला तनिष्का सागराचे गाडगे मुरुम, सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंपे मुरुमकरांचा कवाली 4x4 पाला आणि.